धुळ्यामध्ये असं कुठेही भेटणार नाही असं ज्वेलरी माझ्याकडे आहे. पूर्ण कलेक्शन न्यू आहे आमच्याकडे. एकूण एक काठेवाडी, गुजराती, सुरती असे सगळ्या प्रकारचे कडे आहेत माझ्याकडे.
तर नमस्कार मंडळी, व्हिडिओची सुरुवात तुम्ही बघितलीच आहे की कुठे चाललोय, काय चालू आहे. तर एकदम मस्त असणार आहे आजचा व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला एकदम ट्रेंडी छान छान व्हिडिओ बघायला भेटणार आहे. म्हणजे विचारच करू शकत नाही तुम्ही की इतके छान छान ड्रेसेस आहे आणि प्राइस काय माहिती का तुम्ही सुरुवातीला तर बघितली, पण अजून म्हणजे व्हिडिओचे जे आहे थंबनेलला तर तुम्ही बघितलीच की काय प्राइस आहे, पण बाकी अजून काय काय असणार आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघायचा आहे. तर आपण आता जाणार आहोत लोकेशनला की नेमकं कुठे हे काय असणार आहे ते सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर लोकेशनच्या ठिकाणी पोहोचलोय. लोकेशन मी तुम्हाला दाखवलंच आहे मंडळी. आणि आपलं स्वतः कोण आहे, भूषण. <laughs> त्यांनी पण त्यांनी पण त्याचं व्लॉगिंग चालू केलंय परत. नवीन चॅनल, नाव काय माहिती काय ठेवलं त्याने,
काय असणार आहे खानदेशी भूषण.
खानदेशी भूषण नाव आहे.
हा.
तर त्याला पण खूप सारा सपोर्ट करा. आता आपण जाऊ आणि सगळे व्हिडिओ म्हणजे तुम्हाला सगळी माहिती देऊ की काय काय नाही, प्राइजेस वगैरे काय सगळी डिटेल माहिती तुम्हाला भेटेल, ते पण आपल्या धुळ्यातली. गुरुराज फॅशन मध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे, एक्झॅक्ट तिथं काय काय वस्तू असणार आहे आणि हे कुठे, हे लोकेशन वगैरे सगळं जाणून घ्यायचं असेल ना म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण की शेवटी एक ट्विस्ट आहे तुमच्यासाठी. आपण इथे पोहोचलोय. आमच्या वहिनीना फार बिझी आता, पण त्यांचं झालं की मग आपण सगळी माहिती घेऊ त्यांच्याकडून, कारण की त्यांच्याकडूनच तुम्हाला माहिती सांगायची आहे. असं नको व्हायला की मी दाखवलं काहीतरी वेगळी माहिती निघाली. त्याच्यामुळे ज्यांनी इथं सगळं सामान आणलं त्यांच्याकडूनच आपण सगळी माहिती जाणून घेऊ. आणि व्हरायटी ऑफ कलेक्शन तर तुम्हाला बघायला भेटणारच आहे. काम करा आमच्यासाठी वेळ काढा वहिनी, वेळ काढा, आम्हाला तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. तर आता आपण आलोय वहिनींना भेटायला. म्हणजे वहिनीच माझ्या वहिनीच लागतं म्हणून मी डायरेक्टली म्हणते की ओनर आहे आपल्याच्या, ते माझ्या वहिनीच आहे आणि मग त्यांचं प्रमोशन आपण करणं नाही असं होईल का, तर त्यांना भेटायला आलोय आपण. आणि काय काय छान छान लेंगे, काय काय ड्रेस आहे, काय काय ज्वेलरी आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आपल्या धुळ्यात आहे ना, पण लावून सांगते इतकं भारी कुठे नसेल. त्याच्यामुळे आज आपण सगळ्या वहिनीकडून माहिती जाणून घेऊ.
या आहेत आमच्या वहिनी, त्यांची ओळख करून देते.
नमस्कार.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
<laughs> आता आम्हाला दाखवा, म्हणजे सांगा तुमच्या इथं काय काय आहे, रेंज कितीपासून स्टार्ट होणार आहे, लहान मुलांचे असेल, मोठ्यांचे असेल, ज्वेलरी, आम्हाला सगळं कलेक्शन दाखवा.
हा, ओके,
म्हणजे धुळ्यातले सगळे लोक इथेच आले पाहिजे व्हिडिओ पाहून. <laughs>
नक्की नक्की. नमस्कार, माझे नाव वर्षा कपिल महाजन आणि मी अ, जवळजवळ पाच वर्षापासून हा उद्योग चालू केलेला आहे नवरात्रीचा स्पेशल. आणि माझं सगळं कलेक्शन होलसेल आहे आणि माझ्याकडे लहानपणा लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कलेक्शन माझ्याकडे नवरात्रीचं आहे. मुलांचं, मुलींचं, सगळ्यांचं आहे.
अरे बापरे, सगळ्या एका ठिकाणी भेटतंय. तर आम्हाला ना पटापट दाखवून द्या थोडे थोडे. म्हणजे लेंगे असेल, छान छान लेंगे असेल, लेंगे तर सगळेच छान आहे मी बघितले.
हा, हे बघा, हे आमचा मिररवाला रिंग आहे, हा पाचशे पासून आहे आणि याच्यावर पाचशे रुपये मध्ये ज्वेलरी फ्री. आणि माझ्याकडे ज्वेलरी पूर्णपणे मिळणार, अगदी कमळपट्टापासून तर मांगटिकापासून सगळं मिळणार आहे. आणि हा माझा मिरर मल्टी वाला रिंग आहे, याच्यात मोर डिझाईन आहे आणि हा मल्टी कलरचा रिंग आहे, हा तुम्हाला मिळणार आहे पाचशे रुपयाला ज्वेलरी सोबत.
अरे वा वा.
हे सगळे माझे पाच पाचशेचे लेंगे आहे, पाचशे रुपयाला रेंटवर आहे आणि याच्यावर ज्वेलरी फ्री मिळणार आहे. सगळी ज्वेलरी मिळणार आहे, कड्यांपासून तर मांग टिक्का, कमरपट्टा, टोटल वस्तू माझ्याकडे आहे अवेलेबल.
मला एक सांगा वहिनी, पाचशे पाचशे पण मग बाकीच्यांपेक्षा वेगळे काय तुमच्याकडे?
माझ्याकडे केडिया वेगळा आहे, केडिया ड्रेस आहे. आणि मेन म्हणजे धुळ्यात असं कोणीही व्यक्ती नाही की तो पाचशे रुपयात ज्वेलरी सोबत देऊ शकतो असं. माझ्याकडे सगळ्यात जे हजार रुपयाला देतात तो मी अगदी पाचशे रुपयापासून सुरुवात करते आणि त्याच्यावर ज्वेलरी फ्री मिळते. पूर्ण धुळ्यामध्ये कुठेही जा, कोणी देणार नाही आणि सगळे न्यू पॅटर्न आहे माझ्याकडे.
म्हणजे बाकीच्यांकडे ज्वेलरी तुम्हाला पैसे चार्ज करावे लागतात.
पैसे ते चार्जेस द्यावा लागतो प्रत्येक वस्तूला. कानातले घेतलं त्याच्यावर चार्जेस, गळ्यातले घेतलं त्याच्यावर चार्जेस, असं माझ्याकडे काही नाहीये. माझ्याकडे कंपल्सरी फ्री ज्वेलरी असते, पूर्ण ज्वेलरी मिळेल तुम्हाला आणि लेहंगा त्याच्यावर पाचशे रुपयाला.
हे मजा आहे भाऊ. <laughs> कडून एवढी माहिती जाणून गेली, पण वहिनी लहान मुलांचं काय? <laughs>
दाखवते दाखवते तुम्हाला, थांबा.
ठीक आहे, चला मग. चला आता लहान मुलांसाठी, म्हणजे ज्यांना हौस असतं ना की मोठ्यांचं जसं लहान मुलांचं काही नाही, आता लहान मुलांसाठी पण वहिनी घेऊन आल्या आमच्या.
हे बघा, हे आहे फक्त पाचशे रुपयाला.
वाव,
हा पण पाचशे रुपयाला ड्रेस आहे अगदी.
थोडा ओपन करून दाखव ना आम्हाला.
हे बघा, पूर्ण डिझाईन आहे आणि एक नाही त्याच्यात दोन दोन कलर आहेत, एक व्हाईट आणि एक ब्लॅक असा कलर मध्ये मल्टी कलर मध्ये लेहंगा आहे आणि हा फक्त पाचशे सहाशे रुपये पर्यंत आहे.
वाव
आता हा जो आहे हा वेगळा आहे, त्याच्यासोबत ओढणी येईल, ब्लाऊज येईल, सगळे येईल त्याच्यासोबत.
वहिनी, लेंग्यासोबत काय काय ते पण दाखवा ना आम्हाला.
हे बघा, हे ब्लाऊज येईल, ब्लाऊज पण मागे पूर्ण भरलेलं राहील आणि पुढे पुढे पूर्ण मल्टीवाला राहील.
वाव,
आणि त्याच्यावर ही ओढणी आहे, ओढणी पण खूपच लांब येणार आहे, शॉर्ट ओढणी राहणार नाही. हे बघा आमची ओढणी पण अशी पूर्ण लॉंग राहणार आहे, जेणेकरून मुलीची पूर्ण हाऊस फिटणार आहे असं.
अरे वा.
आणि हा एक लेहंगा आहे आमच्याकडे, हे न्यू लुक आलेलं आहे आता. हे त्याच्यावरचं ओढणी आहे आणि हे ब्लाऊज आहे.
हे बघा लेहंगा तुम्हाला मी दाखवते, दुरूनपेक्षा ना जवळून बघा डिझाईन किती सुंदर आहे.
कलेक्शन तर भारी आहे वहिनी. वहिनी, मुलींसाठी झालं, मुलांचं काय? <laughs>
मुलांसाठी पण आहे ना, हा बघा मुलांसाठी ही पॅन्ट आहे, ही कॅप आहे आणि हा कुर्ता.
वाव
हे बघा पूर्ण भरलेला आहे.
वाव.
अगदी एका वर्षापासून तर दहा वर्षाच्या पोरा पोरापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे कुर्ता.
म्हणजे चला मुलांची मजा आता.
हा, मुलांची तर मुलांची पण त्याच्यामध्ये जेंट्स जेंट्स किंवा बॉय कॉलेजला जातात.
<laughs>
मी हे जेंट्स साठी पण आणलेलं आहे. हा आपण काळा कुर्ता घालतो त्याच्यावर हे घालू शकतो. आणि याच्यात एक नाही तीन तीन डिझाईन आणलेल्या आहेत मी. ही एक डिझाईन आलेली आहे, परत त्याच्यात ही एक डिझाईन आहे, जेणेकरून बारीक असो या जाड असो प्रत्येकाला होऊ शकते असे ड्रेस आणलेले आहेत. हे बघा सगळे न्यू न्यू लुकचे आणलेले आहेत.
वाव.
आपल्या लहान पोरांचे पाहिले गेले, परत लेडीजांचं गर्लचं सगळं बघितलं गेलं. आता मी तुमच्या तुम्हाला घेऊन जाते ज्वेलरीकडे. हे बघा ज्वेलरीमध्ये माझ्याकडे एकूण एक व्हेरायटी आहे. लॉंग पाहिजे, शॉर्ट पाहिजे, सगळं मिळेल. हे गळ्यातलं आहे, हे डबल कडीचं आहे, याच्यात तीन कडीवाले पण येतात. हे तीन कडीवाला येईल, हे तीन कडीचं आहे. परत तुम्हाला मिळेल हा चोकर. चोकर पण पूर्ण डायमंड मध्ये भरलेला चोकर आहे माझ्याकडे. धुळ्यामध्ये असं कुठेही भेटणार नाही असे ज्वेलरी माझ्याकडे आहे. पूर्ण कलेक्शन न्यू आहे आमच्याकडे. आणि हे बघा एकूण एक मांगटिका आहे, जेणेकरून पूर्ण टीम पण आली त्यांना पण मी पूर्ण करू शकते अवेलेबल. एवढी माझ्याकडे ज्वेलरी अवेलेबल आहे.
म्हणजे सगळ्यांना जर कोणाला हे करायचं, ट्विन्स वगैरे करायचं असेल, सेम असेल <clears throat> तर करता येईल.
हे बघा मांग, हे बघा कमरपट्टा आहे, हे सगळे कमरपट्टे, एकूण एक कमरपट्टे आहेत माझ्याकडे. हे बघा सगळं न्यू कलेक्शन आहे.
तुमच्याकडे एवढं आहे पण अ, अंगठ्या असेल का? कारण की अंगठ्यात एवढा नाही राहत बऱ्याच जणांकडे.
मग हे बघा ना अंगठ्या पण सगळ्या प्रकारच्या आणलेल्या आहेत. तुम्हाला कृष्णावाली पाहिजे, मोरवाली पाहिजे, सगळ्या प्रकारच्या अंगठ्या आणलेल्या आहेत आणि सगळ्या ऑक्साईडच्याच आहेत.
बा.
हे बघा अंगठ्या पूर्ण झालेल्या आहेत आपल्या. आता तुम्हाला दाखवते सगळे कडे. माझ्याकडे लहान पोरींपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे टोटल कडे आहेत माझ्याकडे, जे जेणेकरून सगळेजण ना माझ्याकडे इच्छुक असतील असं कडे घालू शकतात. एकूण एक काठेवाडी, गुजराती, सुरती असे सगळ्या प्रकारचे कडे आहेत माझ्याकडे. जर कोणाला लहान पाहिजे लहान, मोठी साईज पाहिजे तर मोठी पण आहे माझ्याकडे.
तर मंडळी, इथे आम्ही आलो तर आम्हाला रील पण शूट करायची, त्यामुळे ट्रान्सफॉर्मेशन बघा कसा वाटला ट्विस्ट तुम्हाला. आणि ऍड्रेस वगैरे ना ते व्हिडिओच्या एंडला असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझा हा लुक कसा वाटला ते पण कमेंट करून मला नक्की सांगा.
बघा, तुम्ही आता पाहिलं सगळं, किती फुले माझ्याकडे, एकूण एक घागरे आहेत, एकूण एक ज्वेलरी आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल माझ्या शॉपवर तर दत्त मंदिर चौकात पंकज हॉटेलच्या शेजारी एस बी आय बँकच्या तळघराला. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे आणि एकदा आयुष्य भेट द्या. धन्यवाद.